काय होईल? गाड्या सुटल्या. कुरवलीकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आली. कोण होतोय दुसऱ्या गटातला गट विजेता? अतिशय सुंदर आणि बागायतदाराचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 2 चा निकाल, 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सत्यम शिवाजी जाधव 9272 गुरसाळे सोमाड्यावर वाकळवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसला नितीनचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. गुरसाळेकरांचा गावचा साज पाहिला, अलीकडे पळाला गजा आणि पलीकडे पळाला आदत किंग अंजीर. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. झेंडा पंच गट क्रमांक या मैदानाचा 3 लावून घ्या. एक होती आई कुल स्वामींनी प्रसन्न.
येणार.
पाटील, जयू शेठ भगत, कल्पेश शेठ पाटील, दिवा मुंबई, दिनकर शेठ देशमुख, सिद्धेश्वर कुरोली.